डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा 125वा शाळा प्रवेश दिन भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ साजरा करण्यात आला. या प्रसंगी जिल्हा अध्यक्ष अशोक कांबळे, DI Khedkar, Vishwanath Zodpe, MM Bare, MM Bharne, Sunil Pawar, Ananda Bherje, Shivaji Wawale, Nagsen Hatti Ambere, Mukund Nand, V V Waghmare, Sunil Kokare, DS Kharat, Satish Kamble, Dhamma Wawale, Premlata Salve, Arjun Salve, Deepak Panchange यांच्यासह भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी उपस्थित होते.
बाबासाहेब आंबेडकर यांचा शाळा प्रवेश दिन साजरा करत आहोत विद्यार्थी म्हणून. भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा परभणीच्या वतीनं मी सर्व भारतीयांना लाख लाख शुभेच्छा देतो आणि बाबासाहेबांसारखे विद्यार्थी घडावं हीच अपेक्षा करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
आज जागतिक विद्यार्थी दिन, त्या निमित्तानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज शाळेचा प्रवेश झालेला आहे. त्याचं स्मरण म्हणून आज या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा परभणीच्या वतीने ह्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या निमित्तानं सर्व जनतेस मी विद्यार्थी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम.